नमस्कार मित्रांनो, आता आम्ही रानात आलोत मित्रांनो. हो म्हणलं मित्रांनो दाखवा आता रानात संध्याकाळच्या भाजीला थोडंसं का मेथीची भाजी घ्यायची बघा. आता मेथीची भाजी दाखवतो मित्रांनो.
मेथी होय, मेथी टाकली होती.
हा हे का मेथी मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हे शेंडे शेंडे खोडून घ्यायची, संध्याकाळी भाजीला होते ना. आज गुरुवार आहे आणि उपास आहे,
हा ती कोरडी तरी
मग त्याच्यामुळं संध्याकाळी मेथीची भाजी एकच नंबर होणार आपल्याला. आता
आता काय भाजी करणार आपण?
आता भाजीला काय आहे मित्रांनो, ससे बी खातेत रानात भाजी.
हा सस्याच शेडट फायना ससा.
हा थोडं लांबून बी घ्या. असं चाललंय मित्रांनो, भाजी खुडायचं काम चाललंय. भाजी खुडावंच लागते, नाही खुडून काय करायचं, संध्याकाळी भाजीला होतंय ना. एक नंबर पाला, एक नंबर ते गावरा नाही.
मग आता काय करायचे, खायला लागते.
आणि ते शेंड खुडायचं म्हणजे परत फुटतं पाणी दिल्यावर, म्हणजे डबल कुठानं नको, एकदाच शेंड खुडल्यावर दोनदा काम भागलं पाहिजे.
हा
असं आहे मित्रांनो. कसं का व्हायना थोडं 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 करीत राहावं लागतंय.
काय करा,
हा
टाकली होती आणून, पण ती उन्हाळ्याची कुठं लई सुधरत नाही.
उन्हाळ्याच्या नाही सुधरत भाज्या,
पण ती इथं जवळ मका आहे, ऊन बी हाय, आणि परत ती ससा ससा येते रातची,
ऊन असतंय ना. इकडे मका आहे ना, मका दाखवा मित्रांनो. मक्यातून काय होतं, सस येते. आणि मग सस आलं का
कचा कचा शेंड खाते.
कसं बारीक बारीक खाल्लंय पार, असं खरडून खरडून खाते असं तोडून तोडून. इकडे दाखवा ना, तोडून तोडून खाल्लेलं आहे का, असं तोडून तोडून खातेत बघा ससच. पण खाऊ द्या सश्याला बी खाऊ द्या, काय मित्रांनो खाऊन खाऊन काय खाते प्राणी ती बी.
काय खाते माती खायलाच नाही तर उन्हाळ्याचं
हा तर चला म्हणलं मित्रांना दाखवा. आज रानात आम्ही आलो येता आणि आज गुरुवार आहे, तो म्हणलं संध्याकाळी थोडी भाजी होईन जरा. मेथीची भाजी करायची मित्रांनो, मेथी आहे. तुम्हाला दाखवतो भाजी झाल्यावर बी कसं काय होते कसं काय नाही टेस्ट. एकच नंबर काम आहे आज संध्याकाळी. बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, मुगाची डाळ टाकून एकच नंबर, एकच नंबर होणार बघा तुम्ही आज.
काय करायचं मग आता? नाही भाजी आता टाकून द्यायची का रानात माणसाला मिळा नाही.
नाही नाही तसं असतं काय आता, हे आपलं अन्न कशाला केलं हे, त्याला जपून जपून वापर करायचा याचा ना.
शेतात आहे, शेतातले
हा आपल्या शेतातच आहे मित्रांनो, कुठं जायचं नाही काय नाही काय नाही.
त्याला काय दुसरं हे हाय काय
हा हा एकच नंबर काम आहे.
औषध नाही, पाणी नाही, शिकलं नाही,
नाही नाही ही उन्हाने काय होतंय, पाला बी जळतोय जळतोय ना त्याचा, ऊन लय आहे ना, वाढत नाही उन्हामुळं.
पाला बी वाढ कमी होती.
मस्त त्याला खत टाकलंय पण ती ऊन लय जोर धरतंय ऊन उन्हाळ्याचं.
नुसतं उन्हाचे का लगेच आबाळ येते आणि लगेच पाऊस येतो,
हा हो का मित्रांनो, असं शेतकऱ्याला गावरान आहार खायला बघा.
कडा कडा.
आता इथं आहे का आम्हाला काय भाजी मंडई का काय बाजारला जायचंय का काय का काय नाही.
काय नाही काय
अख्खा वाप्यात मेथी टाकली, इकडं तिकडं जाम केलं दोन तीन वापे टाकून.
लागते आपल्याला.
थोडं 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 करावं लागते, खायला तर करावंच लागते ना.
हा
मग आता हा
मनाने काय येत, मनाने काय नाही तिथं
तर चला म्हणलं मित्रांना आज नवीन आयटम दाखवा म्हणलं, मेथीची भाजी जरा रानातून आणून मस्तपैकी मुगाची डाळ टाकून झणझणीत करून दाखवा म्हणलं जरा. आज जरा भाजी जरा झणझणीतच आहे मित्रांनो, आज खायला या तुम्ही पण.
चवदार लागते.
आज गुरुवार आहे, देवाचा वार आहे, दत्ताचा वार असतोय. तर म्हणलं चला मित्रांना दाखवा म्हणलं आज.
लवकरच कणिक मळली होती आणि काय
हा, आज मेथीभर चपात्याचा बेत लागन मग.
आज म्हणलं काय भाकरी तरी खावा इराज मला
उलट्या चपात्या करायच्या.
चपात्या करायच्या आता मी.
हो का मित्रांनो, आज आमच्या आजीच्या चपात्याचा बेत चालू आहे.
हा चपात्या चालू आहेत हो.
आता मेथीभर म्हणलं उलट्या चपात्या खावा करावता.
गावा कामाने बनत नाही का म्हणून म्हणलं संध्याकाळी करावं आता. अहो ठीक आहे, आता करायला लागले मी आता.
हम्म हा
हो दिसतात ना?
दिसतेत.
हा मग योग आता चपात्या सुरू केलंय. योग आता मी लाटी ते करा बरं आता.
हा
हो तिची भाजी मी टाकली बघ वापलायला.
हा हा
आओ आणि ह्याच्यात डाळ टाकली. आओ आणूस का ती चटणी दे मला.
हा हा डाळ टाकायची.
डाळ ही काय टाकली?
हा हा ना, दिसती.
आओ दिसती का? हा डाळ टाकली आणि तेलाचा ड्रम दी मला तिकडून. हे बघ आता एक चटणी टाकते मी.
लाल मिरची.
हा मग भाजी तसलीच आहे, ते ड्रम तिकडे.
आज गुरुवार आहे म्हणा, भाजी बनवली.
हा ना मग काय त्यांना माहित नाही काय गुरुवार आहे आज म्हणून. रानातली मका तुम्हाला दावली ना भाजी, मका कुरडी सशानी खाल्ली.
गुरुवारची भाजी आज.
काय करावा हो का
वाफ नाही टाकली आता.
आता ही वापराय टाकली, तेल टाकते ना किटली घे सोडून. हे बघ आता
तेल टाकायचं नुसतं.
हे बघ तेल टाकलंय बरं का.
हा
हा आता तेल टाकून हलवी द्या.
हा
आता जाळ लावलाय, तेल टाकलंय. आहो आता शिजू घातली.
हा ना.
चांगलं मोठ्याने बोला त्याच्यात.
आहो शिजू घातली ना तुम्हाला आता का नाही मित्रांना मित्रांना सांग आता शिज शिजाय घातली, उतरताना जाऊ.
हा झाल्यावर दाखवू मित्रांना. हा
हा जाऊ आता उतरताना त्यांना. कुठून आणलं बघ की शेंगदाणे केलं ना.
हा कुठ
हा कुठाशिवाय नाही भाजी गोडा गुरु. हो
कुठ तर लागल ना मेथीच्या भाजीला.
मग कशी कशी चवदार लागन.
शेंगदाणे टाकलं बघ आता.
हा.
शिजू दे आता, उतरताना जाऊ त्यांना.
मित्रांना.
हा.
झाली काय भाजी आता?
हा, भाजी झाली बघ, मला आता उतरायची बघ.
हा.
आणि घ्या उतरून खाली, घ्या उतरून, नीट ठेवा भाजीला जरा, दाखवते.
हो. हो.
टेस्ट झाली असेल भाजी जरा.
हा, आज लय टेस्ट आहे भाजी.
बघितली का? हो, कसं तेल आणि तीन करतय.
आज मेथीची भाजी लय झणझणीत झाली असेल म्हणा, जरा बोला की जरा.
हा, हो. हो हो हो, दावा बरं.
हा.
हो, झाली का भाजी?
हा, लय झणझणीत असत.
बघा. हा, लय चांगली. येऊ का आता, ठेवू का झाकून?
हा.